प्रश्न काय विचारू देत नाही तुम्ही तर काय बोलणार आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये मी अतिशय नको आहे माझी लक्षवेधी कॅन्सल करा तुम्ही मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा हा मागास सगळा विषय आहे बिंदू मध्ये बदल झालाय आणि याच्या बद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत सरकारचे निर्णय काय आहेत एकोणीसशे सत्त्याण्णव च पत्रक आहे सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मध्ये आला तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा आता काय करतायत हे सगळे लोक अधिकारी लोक मागासवर्गीयांची मुलं ओपन मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मध्ये दाखवत नाही त्यांना परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना हे मी पुरावे घेऊन आलोय मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही अहो मी या करणारच नाही विषय मी तीन वेळा बोललोय नुसतं तीन वेळा बैठक केल्या प्रश्न घ्या उत्तर नाही ना मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे कुठला द्यायचा आहे पुणे महानगरपालिकेचा पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले हे ओपनच्या यादीमध्ये आहेत आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं एससीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं एनटीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं ही सासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही म्हणजे उत्तर द्या नाही नाही अजून विषय ना पुढं माझी लक्षवेधी कॅन्सल करा प्रश्न नाही मला उत्तर नको आहे तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल एवढा मोठा विषय दोन तीन लाख लोकांच्या आहे केलाय जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे आपण प्रश्न विचारा उत्तर प्रश्न काय विचारून देत नाही तुम्ही तर काय बोलणार आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये अध्यक्ष महोदय